आर्या सागर चव्हाण, सासपडे सातारा हिच्या मारेकऱ्याला फाशी देण्यात यावी यासाठी सर्व निषेध म्हणून मूकमोर्चेमध्ये व महिला कॉलेज युवती तसेच उंब्रज पंचक्रोशीतील तमाम महिला, शाळकरी मुली तसेच काही राजकीय सदस्यांसोबत टायगर ग्रुप उंब्रज मोठ्या प्रमाणात युवक सहभागी झाले होते. तसेच छोट्याशा मुलीनेही आपली वाचा फोडली. हा मोर्चा सर्व उंब्रजमधून मार्गस्थ होऊन शिवतीर्थ येथे येऊन सर्वांनी नराधमाच्या पुतळ्याला आग लावून निषेध केला. याचा ग्राउंड रिपोर्ट घेतला आहे दत्ता वायदंडे यांनी.
आमच्या आर्याला न्याय
मिळालाच पाहिजे.
आज मला एक असं वाटतं की एक महिला किंवा एक मुलगी म्हणजे ही आपली एक जबाबदारी असते आणि आज असे नराधम समाजामध्ये बिनधास्तपणे फिरतायत आणि अशा नराधमांना वेळीच ठेचलेलं ठेचणं हे गरजेचं आहे. आज मी प्रशासनाला एवढं सांगू इच्छिते, जर तुम्ही त्याला कठोरात कठोर म्हणजे फाशीची शिक्षा जर दिली नाही तर आमच्या ताब्यात द्या, आम्ही त्याला ठेचून ठेचून मारू की पुन्हा कोणाचीच अशी हिंमत होणार नाही की कुठल्या मुलीकडं किंवा कुठल्या महिलेकडं वाईट नजरेनं किंवा असं क्रूर कृत्य करे केलं जाईल.
आपण सर्वांनी व उंब्रज भागातील सर्वांनी एकत्र येऊन तिला न्याय द्यायचा कसा प्रयत्न करता येईल एवढं बघूया. नाहीतर त्या नराधमाला उंब्रज लोकांच्या स्वाधीन करून आपण सर्वांनी मिळून न्याय देण्याचा एक हजार टक्के प्रयत्न करूया, एवढंच बोलतो.
आपल्या पण घरात आई बहिणी आहेत आणि आता ही गोष्ट समाजात काळिंब फसणारी वारंवार वारंवार ही गोष्ट घडते. त्यामुळं आता हा म- घेतलेला मूक मोर्चा होता, पण जर का अ, न्याय मिळाला नाही पोरगीला तर अ, आक्रोश मोर्चा घेतला जाईल.
आपण सर्व उपस्थित राहिलात बहुसंख्येनं. आपण सर्वांनी आपण आपले सर्वांचं मी आभार मानतो आणि कुमारी आर्यास भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुलीची जी हत्या करण्यात आलेली आहे, अशा नराधमांना डायरेक्ट फाशी दिली पाहिजे आणि फाशी देता नाही आली तर त्यांनी समाजाच्या ताब्यात द्यावं. समाज काय करायचं ते ठरवल आणि त्याला भर चौकात फाशी देणं हे सर्वात योग्य होईल आणि सर्वांना ह्याचा धडा मिळेल.
हे वारंवार घटना आपल्या सातारा तालुक्या सातारा जिल्ह्यामध्ये, कराड तालुक्यामध्ये वारंवार घडत आहे. याचं कारण एकच आहे की पोलीस प्रशासन आहे. पोलीस प्रशासनाला मी एकच विनंती करतो, तुम्हाला जर जमत नसेल फाशी द्यायला तर आमच्या ताब्यात द्या. त्यांना नाही बाहेर चौकात चिरून कुत्र्यांना तुकडं खाया घातलं तर मराठ्याची अवलाद काय आहे त्यांना सुद्धा आम्ही सुद्धा दाखवून देईल. झालीच पाहिजे. नराधमाला फाशी झालीच पाहिजे. आमच्या आर्याला न्याय.
मुख्य संपादक विराट कदमसह सातारा विभाग दत्ता वायदंडेसह श्रावणी देवके, उंब्रज.